नमस्कार, मी शुभांगी पंडित. स्वतेज न्यूज मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी महाराष्ट्राचा दौरा करत असताना डोंगरकडा येथे धावती भेट. कळमनुरी तालुक्यातील डोंगरकडा येथे महाराष्ट्र शक्तीपीठ द्रुतगती महामार्गाचे अंतर्गत भूसंपादनाचे प्रकरण शेतकऱ्यांच्या हितासाठी अत्यंत धोकादायक ठरत असल्याने शेतकऱ्यांच्या जमिनीचे अधिग्रहण करत असताना त्यांचे जीवन आणि उपजीविका धोक्यात येणार आहे. तर त्यांच्या श्रमाशी संबंधित असल्या जमिनीचा त्यांचा हक्क नसल्यामुळे त्यांच्यावर शारीरिक आणि मानसिक तणाव वाढणार असल्याने या जमिनीवर जे शेतकऱ्यांचे पिढीजात हक्क आहे ते त्यांना गमवावे लागतील. यामुळे त्यांना एकंदरीत आर्थिक, सामाजिक आणि भावनिक नुकसान होईल. शेतकऱ्यांना त्यांच्या स्वामित्वातील जमिनीवरील हक्क संपवण्यासाठी करण्यात येणारी भूसंपादन यामुळे त्यांच्या जीवनावर मोठे परिणाम होण्याची शक्यता आहे. या प्रकल्पामुळे त्यांच्या दीर्घकालीन श्रमाचे नुकसान होईल. त्याचप्रमाणे त्यांचे पिढ्यांच्या पिढ्यांना दिलेले जमिनीचे हक्क देखील हिरावले जातील. शक्तीपीठ महामार्गाच्या रस्त्याचे माती परीक्षण करण्यासाठी आलेल्या मिशन वाढवण्यात आल्या आणि काळे झेंडे दाखवून नारे देण्यात आले. डोंगरकड्यातील शेतकऱ्यांनी महाराष्ट्र शक्तीपीठ द्रुतगती महामार्गाच्या अंतर्गत होणाऱ्या भूसंपादन प्रकरणासाठी निषेध व्यक्त केला आहे.
शेट्टी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शक्तीपीठ महामार्ग.
माझं नाव गोविंद विठ्ठलराव सूर्यवंशी. माझ्या जिल्ह्यामधून शक्तीपीठ महामार्ग जात आहे. माझ्या जिल्ह्यातील 22 गावं जात आहेत. माझ्या जिल्ह्यातील पूर्ण 22 गावं हे बागायती आहेत. त्यामध्ये माझ्या तालुक्यातील 9 गावं आहेत. तर 9 गावातील आज इथं आम्ही शेतकरी जमलेले आहोत. तुम्ही जे माती परीक्षणासाठी आज आलेले आहात, तर कोणत्या सूचने अंतर्गत आम्ही आलेले आहात आमच्या वावरामध्ये आणि का आलेले आहात? आम्ही तुम्हाला निवेदन वारंवार केलेले आहेत, आक्षेप घेतलेले आहेत, तरी पण तुम्ही आमच्या शेतामध्ये आणि आक्षेपामध्ये आमचा सरळ उल्लेख आहे की आमचा या महामार्गाला स्पष्ट नकार आहे. माझ्या या एरियामध्ये तुम्ही पाहसाल तर पूर्ण सुपीक एरिया आहे. शेतीमध्ये पहा केळी, ऊस, हळद आहे. आणि या याच्यामध्ये जर तुम्ही महामार्ग करत असाल आणि म्हणता तुम्ही मोबदला देऊ, अहो मोबदला देणार किती तुम्ही? 5-25 लाख, 50 लाख, 1 कोटी. अहो पण या मोबदल्यात आमचं धकणार आहे का? आमच्या पुढच्या पुढीचा प्रश्न उभा आहे आमच्या समोर. आम्ही अल्प भूधारक शेतकरी आहे. प्रत्येक शेतकऱ्याकडे 2 एकर, 5 एकर, 3 एकर, 5 एकरवाले खूप वंचित शेतकरी आहेत. तर आम्ही करायचं काय? आता याच्यामध्ये माझे आहे म्हणा 53 गुंठे, त्याच्यात 38 गुंठे जात आहे, राहीन काय 20-22 गुंठे, त्याच्यामध्ये मी करून करणार खाणार काय? हा माझ्या समोर उभा राहिलेला प्रश्न आहे, माझ्या समोरच्या पिढीला प्रश्न आहे.
पहिलेच बेरोजगारी आहे, कोणते काम नाही, धंदे नाही, आणि हे प्रकल्प करण्याचं कारण काय, कशाची गरज आहे तुम्हाला? नागपूर रत्नागिरी पहिला महामार्ग आहे, सर्व महामार्ग उपलब्ध असताना तुम्ही करताय. पहिले त्या रस्त्याला माणसं नाहीत आणि हा करण्याचं काय आहे? तुम्हाला याच्यामधून पैसे, चार पैसे खायचेत का? भ्रष्टाचार तुम्हाला याच्यामध्ये करप्शन करण्यासाठी चाललेला हा हे आहे, तुमच्या मंत्रिमंडळामध्ये खिसे भरायचे काम आहे, याच्यासाठी हा तुम्ही महामार्ग उभा केलेला आहे. आम्ही कोणत्याही याच्यामध्ये हालकीच्या परिस्थितीमध्ये हा महामार्ग होऊ देणार नाही. आज आम्ही शांतीच्या मार्ग म्हणजे आंदोलन करून हे माती परीक्षण थांबवत आहे, पण जर उद्या यांनी आमच्या शेतात आले तर आम्ही कोणत्याही स्तराला जाऊन यांना विरोध करू. आमच्या आक्रोशाला यांना सामोरं जावं लागेल. यांनी आम्हाला धमक्या देत आहेत, आम्ही बळजबरी करू, पोलीसवाले घेऊन येऊ, गोळीबार करू. अहो अशा याला भीक घालत नाही आम्ही. धुऱ्यासाठी शेतकरी भांडणारा, कोयते घेऊन निघणारा, यांना करोडोंच्या आम्ही जमिनी देऊ का? त्या पण खानदानी जमिनी आमच्या. आज आम्हाला शेती घ्यायला तर ऐपत ठेवलीच नाही या सरकारनं, आमच्यावर अशी वेळ आणलेली आहे. सोयाबीन 3000वर आणून ठेवलेलं आहे. नवीन तर शेती घ्यायची लायकी नाही आमची. आमच्या खानदानी आहेत त्या पण आमच्याकडून हिसकावून घेता येते.
DONGARKDA, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली या ठिकाणी शक्तिपीठ महामार्गाच्या वतीनं इथं जमीन तपासणीसाठी म्हणून काही लोक आलेले होते. एकतर महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे की शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन त्यांच्याबरोबर चर्चा करून जोर जबरदस्ती न करता आम्ही ह्या महामार्गाचा पुढचा विचार करू. परंतु या ठिकाणी शेतकऱ्यांचा विरोध असताना सुद्धा सॉईल टेस्टिंगचं काम चालू होतं, म्हणून शेतकऱ्यांनी काम बंद पाडलेलं आहे. मी शक्तिपीठ महामार्ग विरोधी संघर्ष समितीच्या वतीनं राज्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जे आंदोलन चालू आहेत, मेळावे चालू आहेत, त्या मेळाव्याला भाग घेण्यासाठी म्हणून मी इथं आलेलो असताना हे निदर्शनास आलं. खरं तर संविधानानं आम्हाला आमच्या मालमत्तेचा रक्षण करण्याचा अधिकार दिलेला आहे. या शक्तिपीठ महामार्गाला विरोध असताना, शेतकऱ्यांच्या हरकती असताना, त्या हरकतीचं पुढं काय झालं हे काही न सांगता जर अशा पद्धतीनं जोर जबरदस्ती करून प्रकल्प पुढं रेटायचा प्रयत्न होत असेल तर आम्ही ते होऊन देणार नाही. भलेही यांना या प्रकल्पातून 50,000 कोटी रुपये हाणायचे असतील, परंतु तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलेली आमची जमीन आम्ही कदापि सोडणार नाही, भलेही त्यासाठी रक्त सांडावं लागले तरी. 72 ही शेतकऱ्यांची ठाम भूमिका आहे. होत असेल तर आम्ही ते होऊन देणार नाही. भलेही यांना या प्रकल्पातून 50,000 कोटी रुपये हाणायचे असतील, परंतु तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलेली आमची जमीन आम्ही कदापि सोडणार नाही, भलेही त्यासाठी रक्त सांडावं लागले तरी. 72 ही शेतकऱ्यांची ठाम भूमिका आहे.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा.
खरं तर या महायुती आघाडीनं विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जाहीरनाम्याद्वारे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना वचन दिलेलं होतं की महायुतीचं सरकार आल्यानंतर शेतकऱ्याचा सातबारा कोरा होईल, परंतु शेतकऱ्याचा सातबारा कोरा करायचं राहिलं बाजूलाच. 28 मार्चला म्हणजे 31 मार्चच्या आधी केवळ 3 दिवस अजितदादा सांगतायत की कर्ज भरा, तुम्हाला कर्ज माफ होणार नाही. मग शेतकऱ्यांच्या भावनेशी खेळ करण्याचा याला अधिकार यांना कोणी दिलेला होता? यांनी याच जाहीरनाम्याच्या माध्यमातून हमी भावापेक्षा 20% जास्त अनुदान देण्याची घोषणा केली होती. आज शेतकरी हमी भावापेक्षा 1200 रुपये कमी किमतीमध्ये सोयाबीन विकायला लागलाय, 400 रुपये कमी किमतीमध्ये हरभरा विकायला लागलेला आहे, तूर विकायला लागलेला आहे. हमी भावच मिळत नाही तर अनुदान राहिलं बाजूला. मग अशा पद्धतीनं शेतकऱ्यांना गंडवून त्यांचा विश्वासघात करून त्यांनी जर मतं घेतलेली असतील तर निश्चितच शेतकरी त्याचा जाब विचारतील. आणि म्हणून आज मी महाराष्ट्राच्या दौऱ्यावर निघालो आहे, ते यासाठीच निघालेलो आहे. गावान गाव, खेड्यान खेडं पिंजून काढून सरकारनं हा जो विश्वासघात केलेला आहे, एका बाजूला अशा प्रकारचा धोरणात्मक बाबीमध्ये विश्वासघात करायचा आणि दुसऱ्या बाजूला शेतकऱ्यांच्या जमिनी शक्तिपीठाच्या नावाखाली हडप करायच्या, हे जे कारस्थान सरकारचं चालू आहे ते हाणून पाडल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.